साली बडी सतावेली, जीन्सवाली भौजी या अशा बी किंवा सी ग्रेड Bhojpuri सिनेमांचं पॉलिश्ड व्हर्जन म्हणजे दीपिका पदुकोणचा आगामी सिनेमा gehraiyaan. नुकताच या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला असून सिनेमातल्या बोल्ड सीन्सविषयी चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. साधारणपणे वहिनी, भाऊजी, साली किंवा जिजाजी यांच्या नात्यावर तसल्या सिनेमात जे काही दाखवलं जातं तेच सगळ्या अशा बड्या बॅनरच्या सिनेमातसुद्धा दाखवलं जातं. फरक फक्त इतकाच की या मोठ्या सिनेमात बक्कळ पैसा लावलेला असतो, मोठमोठे स्टार्स आपल्याला दिसतात, चकाचक लोकेशन्स आणि काहीतरी गंभीर मुद्दा मांडण्याचा आविर्भाव आपल्याला या गेहराईयासारख्या सिनेमात बघायला मिळतो. बाकी स्टोरी कॉन्सेप्टच्या लेवलवर दोन्ही सिनेमे अगदी सारखेच. ट्रेलरमध्ये दाखवल्याप्रमाणे या सिनेमातही Bollywood ने पुन्हा त्याच गोष्टीचा कीस पाडला आहे, ती म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर किंवा कॉम्प्लेक्स रिलेशनशिप्स. Bollywood कडे सध्या बायोपिक आणि रिमेकचा तुटवडा भासू लागल्याने त्यांनी पुन्हा आपला मोर्चा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरकडे वळवायला सुरुवात केली आहे. हे या gehraiyaan या सिनेमाच्या ट्रेलरवरनं जाणवतं. सिनेमामध्ये आपल्या प्रेयसीच्या बहिणीसोबतच फिजिकल होणारा आणि त्यानंतर अगदी निर्ढावलेल्या पद्धतीने त्यावर भाष्य करणाऱ्या सिद्धांत चतुर्वेदीच्या पात्रातून दिग्दर्शक शकुन बत्रा काय सांगू पाहतोय हे केवळ तोच जाणे. मध्यंतरी एका मुलाखतीदरम्यान सिद्धांतने अनन्याच्या करवी साऱ्या स्टारकिड्सने एक सणसणीत टोला हाणला होता. तो एक सिनेमाच्या प्रमोशनसाठी केलेला स्टंट होता का असंच आता लोकांना वाटायला लागलंय. Deepika Padukone जिने स्वतःच्या अभिनयाच्या जोरावर इंडस्ट्रीत नाव कमावलं, तिला या अशा सिनेमात एक्सपोज करताना बघून एकच शंका मनात येते की हिला काम मिळायचं बंद झालंय का? म्हणजे बी किंवा सी ग्रेड सिनेमातल्या ज्या गोष्टी आपण वल्गर किंवा चीप म्हणून हिणवतो त्याच गोष्टी दीपिकासारख्या अभिनेत्रीने केल्या तर त्याला बोल्ड आणि सेक्सी बिरुदं लागतात. OTTच्या माध्यमातून न्यूडिटी प्रमोट करणाऱ्या Bollywood चा हा gehraiyaan सिनेमा काही लोकांना आवडेल तर काहींना आवडणार नाही, ते येणारी वेळच ठरवेल. पण या सिनेमाचा ट्रेलर आणि त्यातून मांडलेलं कथानक बघता याच्यात आणि त्या सी ग्रेड सिनेमात काहीच अंतर नाही हे मात्र नक्की.